पवनार येथील वर्धा अर्बन बँकेची नवीन इमारत उद्घाटनापूर्वी वादाच्या भोवऱ्यात. सागर सुधाकर साठवणे यांच्या नावावर असलेल्या प्लॉटवर सुरू असलेल्या बांधकामामध्ये पार्किंगची व्यवस्था कुठे? बँकेची भव्य दिव्य इमारत उभी, मात्र पार्किंगसाठी कुठलीच जागा सागर साठवणे यांनी शिल्लक ठेवली नाही. पवनार येथील वर्धा अर्बन बँकेची जुनी इमारत नॅशनल हायवेत गेल्यामुळे वर्धा अर्बन बँकेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर साठवणे यांनी पवनार गावातच नॅशनल हायवेच्या बाजूला मुलगा सागर सुधाकर साठवणे यांच्या नावावर जागा घेऊन तेथे बांधकाम सुरू केले. मात्र बांधकाम करताना शासनाचे नियम धाब्यावर ठेवून इमारतीचे बांधकाम केले. बँकेची टोलेजंग इमारत उभी करण्यात आली, मात्र बँकेत येणाऱ्या ग्राहकांना पार्किंगसाठी कुठलीच सुविधा उपलब्ध नाही. सागर साठवणे यांनी नॅशनल हायवेची जागा स्वतःची समजून संपूर्ण बांधकाम करून घेतले असून पार्किंगसाठी जागाच शिल्लक ठेवली नसल्याने बँकेत येणारे ग्राहक पार्किंग कुठे करणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. शासनाच्या नियमानुसार नवीन बांधकाम करताना सर्वप्रथम पार्किंग उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. मात्र सागर यांनी बांधकामासोबतच पार्किंगच आपल्या ताब्यात घेतल्याने भविष्यात नॅशनल हायवेवर बँक असल्याने येथे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पार्किंगची कुठली व्यवस्था न करता बांधकाम करणाऱ्या सागर साठवणे यांच्यावर प्रशासनाकडून काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. Jansangram news, Pavnar.